सध्याच्या राजकीय गढूळ वातावरणात सत्यशोधक चित्रपट निश्चितच समाजाला दिशादर्शक ठरेल, सतेज पाटील यांचं वक्तव्य. हा चित्रपट निश्चितच समाजात जागृती निर्माण करेल. सर्वांनी हा चित्रपट पाहावा. सध्याच्या राजकीय गढूळ वातावरणात हा चित्रपट निश्चित समाजाला दिशादर्शक ठरेल. एका बाजूला the Kashmir file सारखा प्रोपेगंडा चित्रपट काढून मतांचं ध्रुवीकरण केलं जातं. कोल्हापुरातील पोटनिवडणुकीत भाजपकडून हा प्रयत्न झाला होता, मात्र कोल्हापूरकरांनी हा प्रयत्न हाणून पाडला. भाजपचा आत्मविश्वास गेलेला आहे. आज तुमच्याकडे बहुमत आहे तर पक्ष फोडण्याची वेळ तुमच्यावर काय येते हा प्रश्न आहे. तुम्ही तुमची प्रतिमा जर चांगली आहे तर नऊ वर्ष केलेल्या कामांवरच तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. इतरांना फोडण्यामागचं कारण हे माहिती नाही. सुशीलकुमार शिंदे आणि त्यांचं कुटुंब गेली पन्नास वर्षे काँग्रेससोबत आहे. त्यांनी यापूर्वी सुद्धा आपलं मत स्पष्ट केलेलं आहे. सुशीलकुमार शिंदे यांना टार्गेट केलं जातंय, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. काँग्रेस एक संघ आहे आणि यापुढेही राहील. राजू शेट्टींना सोबत घ्या अशा सूचना वारंवार वरिष्ठांना केल्यात. काही दिवसात चित्र स्पष्ट होईल. त्यांच्याशी बोलणं देखील होतं. यांना महाविकास आघाडीसोबत घेण्यासाठी प्रयत्न सुरूच आहेत. या विषयावर त्यांच्यासोबत बोलणं सुरू आहे.
kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही सगळेजण आज सत्यशोधक सिनेमा बघायला आलेलो आहोत. महात्मा ज्योतिबा फुलेंच्यावर आधारित हा अत्यंत वास्तवतेला धरून त्यांनी केलेल्या कार्याची माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न निलेशजी जलमनकर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. आणि मला वाटतं आजच्या या देशातल्या गढूळ वातावरणामध्ये, महाराष्ट्रातल्या गढूळ वातावरणामध्ये दिशादर्शक असा हा सिनेमा आहे, तो सगळ्यांनी पाहावा अशी आमची अपेक्षा आहे. kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज काँग्रेसचे आम्ही आमदार पदाधिकारी हा सिनेमा बघणार आहोत आणि दोन दिवसामध्ये दोन शो हे लोकांसाठी आम्ही मोफतपणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दाखवणार आहोत. त्याचे पासेस जिल्हा काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये मिळणार आहेत आणि पूर्णपणे लोकांच्यापर्यंत हा विचार पोचावा आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला घडवण्यामध्ये ज्या कर्तृत्वान लोकांचा इतिहास आहे तो इतिहास लो आमच्या तरुण पिढी पुढे जावा हा उद्देश आमचा आहे. नाही, मला वाटते नाही ते हा
प्रश्न थोडंसं दुरुस्त करतोय की सुशीलकुमार शिंदेना ऑफर असल्याचं ते बोलतात. आज राजू शेट्टींनी सुद्धा असा बाईट दिलं की मला सुद्धा दुसऱ्या करवी भाजपनं ऑफर दिलेली आहे, तर याकडे तुम्ही कसं?
नाही, मी परवा देखील अनेक माध्यमांना सांगितलं की भाजपचा कॉन्फिडन्स गेलेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य त्यांची सुरू आहेत. आज तुम्ही ॲब्सोल्यूट मेजॉरिटी तरी देखील कुठलाही परवा मिलिंद देवरांच्या बाबतीत हा प्रयोग त्या ठिकाणी झाला. पक्ष फोडण्याची वेळ तुम्हाला काय येते हा प्रश्न आहे. जर जनमानसात तुमची इमेज चांगली असेल तर त्या इमेजवर किंवा नऊ वर्ष केलेल्या कार्यावर तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. इतरांना फोडून घेण्यामागचं कारण काय हे समजत नाही आणि शिंदे साहेबांनी त्याचा खुलासा केलेला आहे. पन्नास वर्ष ते कुटुंबीय काँग्रेस बरोबर आहे, त्यांना देखील टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो, याचा आम्ही निषेध करतो. परंतु काँग्रेस एकसंघ आहे आणि ती पुढे देखील एकसंघ राहील.
बोललेलं चारशे पार जे त्यांचं वाक्य आहे ते कुठेतरी आता त्यांना दिसतंय, म्हणूनच हे सगळं करतात.
नाही, मला वाटते चारशे पार होणार का दोनशे पारच्या पुढेही जाणार नाहीत हे आता येणारी देशातली जनता ठरवेल. भाजप म्हणलं चारशे येणार म्हणजे काय येणार काय? लोकांनी मतदान करायला पाहिजे. ही ही दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशातली जनता विरुद्ध भाजप अशी लढाई असणार.
राजू शेट्टी सोबतची चर्चा.